हॅलो फ्रेंड्स, शुभ दिवस सगळ्यांना. सगळे मजेत ना? मी पण मजेतच राहा. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखविणार आहे आणि ते आहे लिंबूचा मुरब्बा. तर मी लिंबू घेतलेले आहे आणि याला आपण छान धुवून पुसून कोरडं करून घेतली आहे मी. आणि आता आपण याचा 4 काप करून घेऊया आणि त्यामधल्या सगळ्या बिया काढून घेऊया. जर बिया असतील तर कसा तो मुरब्बा कडू लागेल, म्हणून आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या 4 काप करून. चला आता आपण करूया. ह्या लिंबूचे आपण 4 काप करून घेऊया अशा प्रकारे. बघा मी हे 4 काप करून घेत आहे, दिसत आहे ना इथून. Ahana पण आली आहे रेसिपीला मला मदत करायला. आपण याचे असे छान छोटे छोटे काप करून घेऊया आणि ह्यामधल्या सगळ्या बिया काढून घेऊया. आणि बिया काढून घेतल्यावर आपण हा जे लिंबूचे काप आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. म्हणजे एकदम पण बारीक नाही होणार, थोडं असं काय म्हणतात क्रश असणार ह्या लिंबूच्या साल्टाचं.
हे काय आहे? आवडे. एक आवडा.
आपले हे काप करून झालेले आहेत. आता आपण यामधल्या बिया काढून घेऊया. तर बघा मी सगळ्या लिंबूच्या ह्या बिया काढून घेतल्यात सगळ्या. आता मी ह्या लिंबूच्या कापला मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन हे बारीक करून घेते. थोडं क्रस राहणार आहे, एकदम बारीक नाही होणार, थोडं क्रस राहणार लिंबूच्या साल्टाचं. चला तर मी बारीक करून घेते. हा मी बारीक बारीक करून घेतला आहे लिंबूचे फोड पूर्ण. ते याला एका पॅनमध्ये मी घालत आहे. चला तर आता आपण हा लिंबूचा जो मिक्सर आहे तो आपण पॅनमध्ये घालून घेऊया. आधी आपण गॅस लावून घेऊया.
हा जो सगळा मिक्सर आहे हा आपण याच्यामध्ये घालून बघा. त्याच्या हे थोडं काय म्हणतात लिंबूच्या छिलक्याचं थोडं क्रस क्रस आहे, याच्यामध्ये घालून घेऊया सगळं. ह्यामध्ये आपण साखर घालूया चवीपुरतं. चवीपुरतं म्हणजे थोडं जास्तच. थोडा वेळ आपण याला हलवत राहूया साखर विरघळेपर्यंत. साखर आणि लिंबूचा जो मिक्सर आहे बारीक केलेला तो एकत्र होईपर्यंत थोडा आपल्याला हलवत राहायचे आहे. त्यामध्ये आपण टाकूया काळा मीठ, चवीपुरतं टाकूया काळा मीठ. त्यामध्ये थोडं साधा मीठ रेग्युलर जो आपण यूज करतो तो घालूया. मीठ हा बेस्ट प्रिझर्वेटिव्ह आहे. कोणतीही वस्तू टिकवून ठेवण्यासाठी मीठ वापरतात. तर मीठ काय आहे, हा खूप छान प्रिझर्वेटिव्ह आहे. तो आपल्या कोणत्याही वस्तूला, लोणचाला म्हणा किंवा कोणतीही वस्तू जे आपण जास्त काळ टिकवू शकतो ते टिकवण्याकरता मदत करतो. तर आपण टाकलाय साधा पण मीठ टाकलाय आणि काळा मीठ टाकलाय. काळा मीठ हा पचनक्रियेसाठी खूप चांगला होतो. आणि त्यामध्ये टाकूया आपण काळी मिरीचा पावडर चवीपुरता. नंतर त्यामध्ये आपण साधा तिखट पण टाकायचं. ज्यांना तिखट आवडत असेल, छान चटक तिखट आंबट, ते काय टाकायचं, थोडं तिखट टाकायचं त्याच्यामध्ये. त्यामध्ये आपण जिरा आणि ओव्याचा क्रश करून बारीक पावडर पण टाकू शकतो. त्यामुळे आपल्या ह्या लिंबूच्या मुरब्ब्याला खूप टेस्ट येतो. तर आपण चला जिरा आणि ओव्याचा बारीक क्रश टाकूया याच्यामध्ये थोडासा. छान त्याला अजून छान टेस्ट येते. छान याला लाल कलर चेंज होतपर्यंत आपण याला छान ढवळत राहूया. त्यानंतर आपला होईल तयार लिंबूचा मुरब्बा. छान टेस्टी वाटते मित्रांनो, छान आंबट तिखट गोड खूप छान वाटतो. आणि जर आपल्याला ताप वगैरे असला तेव्हा खायला खूप छान वाटते.
छान हलवत राहायचं शिजेपर्यंत. हा बघा, आपला लिंबूचा मुरब्बा झाला तयार. याचा कलर बघा किती छान आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण बनवा लिंबूचा मुरब्बा, मी बनवली तसं, किंवा जर माझ्याकडून काही कमी झाले असेल तर तुम्ही मला सजेशन द्या. जर माझ्या रेसिपीप्रमाणे तुम्ही पण बनवा आणि सांगा टेस्ट करून कसं झालं ते. तर चला मग. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी लिंबूचा मुरब्बा? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.